नमस्कार. सर्वायकलमध्ये डिस्बल झाल्या कारणाने म्हणजे मानेमध्ये गादी सरकून जी शीर दबली होती त्याच्यामुळं हात पूर्णपणे एकदमच कामातून गेल्यासारखा झाला होता आणि त्याच्यावरती साधारणतः आपण 2-3 वर्षापूर्वी काही उपचार केले तर सरांना जो बदल जाणवला, जो फरक जाणवला, आज ते काही पेशंट सोबत घेऊन आले होते आणि सहज गप्पा मारत असताना आम्हाला असं जाणवलं का हे आपले जुने पेशंट आहेत आणि जुने पेशंट असल्या कारणाने ते बोलले का आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली का आम्हाला अभिप्रायचा व्हिडिओ देता का, तर ते लगेच म्हणाले हो देतो म्हणून. आज सरांकडून जाणून घेऊयात. सर, आपलं नाव काय?
माझे नाव प्रदीप दामू दाभाडे.
हो
मी राहणार पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हो हो
मी एक 2-3 वर्षापूर्वी तुमच्याकडे आलेलो होतो आणि पूर्ण म्हणजे माझा हात पूर्ण निकामी झालेला होता.
हो सर.
मला एक तांब्यासुद्धा पाण्याचा भरलेला उचलता येत नव्हता. त्याच्यानंतर मी एका ट्रीटमेंटमध्येच मला पूर्ण आज एक 3 वर्ष झाले पूर्ण फरक झालेला आहे.
बरोबर बरोबर बरोबर. तर काय झालं होतं, कशामुळे त्रास होत होता, कसा कसा त्रास होत होता?
त्रास म्हणजे असं व्हायचं, इथून पूर्ण मानेपासून पूर्ण हात आहे ना, हात असं म्हणजे हे झालता मला, असं पूर्ण ताकदच येत नव्हती त्या हाताला काही, म्हणजे जरा शिपायला गेलं किंवा एक पंपसुद्धा मारता येत नव्हता असं, किंवा काही छोटं मोठं काम करता येत नव्हतं.
ताकदच येत नव्हती,
तर आज पूर्णपणे म्हणजे ओकेमध्ये आहे मी, हां व्यवस्थित.
व्यवस्थित काम जमतंय. बरोबर बरोबर. आणि त्यावेळेस मान पण दुखायची आपली.
हां, हा पूर्ण हा भाग पूर्ण मानेपासून पूर्ण हाताचा भाग गेलेला होता.
बरोबर बरोबर. आपल्या इथे यायच्या आधी काही उपचार घेतले होते त्याच्यावरती?
नाही, मी डायरेक्ट म्हणजे आता तिकडं जरी मला आज दुखायला लागलं ना तर मी डायरेक्ट इकडे येतो.
हा, इथंच येऊन जाता.
आता आमच्याकडे मंचर किंवा आळेफाटा, नारायणगाव ही ठिकाण आहे, पण मी डायरेक्टली इकडे येतो.
हो हो, बरोबर बरोबर. सरांचा विश्वास एवढा बसलाय का त्यांना जो आधी त्रास होत होता त्याच्यातून ते बाहेर निघाल्यामुळं.
हां, आणि त्याच्यानंतर मी आलेलो आता हे सायटिकाबद्दल पण आलेलो होतो. हा पूर्ण एकदा पाय पण काम, मी एक म्हणजे माझी आज वडिलांना आणि चुलतीला घेऊन आलेलो आहे. माझे स्वतःचे 3 वेळा झालेले इथं.
हो हो, बरोबर बरोबर.
हां, 3 वेळा ट्रीटमेंट झालेली.
3 वेळेस ट्रीटमेंट झाली आपली.
एकदा मी त्या सायटिकाबद्दल आलेलो होतो, एकदा हाताच्याबद्दल आलेलो होतो.
बरोबर बरोबर. एकदा हातासाठी. बरोबर बरोबर. सरांना जो त्रास होत होता त्याच्यामधून आज ते मुक्त आहेत आणि आनंदी आहेत, त्यांना बरं वाटतंय म्हणून ते आज घरातले अजूनही पेशंट घेऊन आले.
हो, आनंदी आहे.
तर ह्या पद्धतीनेच आपल्यालाही जर का त्रास होत असतील सर्वायकलचा, कमरेचा, सायटिकाचा, तर एकदा नक्की व्हिजिट करा आणि निसर्गोपचाराचे उपचार करून पहा, काय होतं ते तर पहा. बरेचसे लोक म्हणतात काय नाही आम्हाला ऑपरेशन सांगितलेलं आहे, ऑपरेशनच करायचं आहे, परंतु ऑपरेशन करण्यापूर्वी एकदा तुम्ही प्रयत्न तर करून पहा, नक्कीच परमेश्वर कृपेने आणि आपल्या उपचाराने चांगला फरक जाणवेल. धन्यवाद सर.
नमस्कार.